Hello students, good morning. Myself Dharmaraj Karpe, graduate teacher from ZP High School Umapur, Taluka Georai, District Beed. Dear students, I hope you are enjoying our virtual classroom activities, interactions, because you are giving very good responses to us. Today, we are learning about a very interesting poem. But before that, I want to tell you something. I know that every one of you love your school. Every one of you like your school. तुम्हा सर्वांना स्वतःची शाळा आवडते. तुम्ही सर्वजण आपल्या शाळेवर प्रेम करतात हे मला माहीत आहे. आणि या बालभारतीच्या या प्लॅटफॉर्मवरून सुद्धा तुम्ही या व्हर्च्युअल क्लासरूमचा सुद्धा आनंद घेत आहात याचीही मला कल्पना आहे. Today we will learn about standard 7 English textbook poem Children Are Going to School. आज आपण सातवी इंग्रजी मधली जी कविता आहे, युनिट 1 मधली पाचवा जो त्याचा उपघटक आहे, सब युनिट आहे, Children Are Going to School, या कवितेविषयी आज आपण शिकणार आहोत. But before that, can anyone tell me why do we go to school? आपण शाळेत का जातो? कुणी एक जण सांगेल का मला शाळेत आपण का जातो? कोणताही जी शाळा त्या ठिकाणी उत्तर देईल त्यांनी कृपया मला सांगावं, आपण शाळेत का जातो? Why do we go to school? Mangle number 2, can anyone tell me why do you go to school? तुम्ही शाळेत का जाता?
शिकण्यासाठी.
शिकण्यासाठी. I think Mangle number 2 student tell me that we go to school for learning. Yes, definitely correct, very good. आपण शाळेत जातो शिकण्यासाठी. We go to school to learn, we go to school to educate, we go to school to improve ourselves. And I think that the main aim of education is to create a good human being.
एक चांगला माणूस निर्माण करणे, यासाठी आपण सगळे शाळेत जात असतो, शिक्षण घेत असतो. एक चांगला नागरिक घडवणे हे खरं तर शिक्षणाचा हेतू असतो. आणि या माध्यमातून आपलं जीवन आणखीन सुलभ करणे, स्वतःच्या पायावर उभं राहणे, या वेगवेगळ्या गोष्टीसाठी आपण शाळेत जात असतो. आणि आज जे आपण कविता शिकणार आहोत, today the poem which are learning is about going to school. म्हणजे आपण शाळेत जात असताना काय काय घडतं. शाळेत आपण जेव्हा घरातून बाहेर निघतो आणि शाळेमध्ये प्रवेश करतो, या दरम्यान जे जे काही आपल्याला भेटतं, दिसतं, याचं अतिशय सुंदर वर्णन या ठिकाणी कवी निदा फाजली यांनी केलं आहे. But before that I want to again one question to you. What do you see on the way your school every day? जेव्हा तुम्ही तुमच्या शाळेत जाता घरातून, तेव्हा तुम्हाला जाताना रस्त्याने काय काय दिसतं बरं? कोणती शाळा सांगाल मला? जेव्हा तुम्ही घरून निघता आणि शाळेत जाता तर या दरम्यान जो रस्ता असतो, जो काही तुमचा प्रवास असतो, मग तो पायी असेल, सायकलवर असेल, गाडीने असेल, तुम्ही काय काय तुम्हाला महत्वाच्या वस्तू दिसतात, कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला दिसतात रस्त्याने? कोण सांगतं मला? Which school will tell me? हा, कोणती शाळा सांगाल मला की आपण जेव्हा शाळेतून घरून जेव्हा शाळेला जातो तेव्हा आपल्याला रस्त्याने काय काय दिसतं? मागले नंबर 2, माईक घ्या आणि बोला.
जिल्हा परिषद.
हा बरोबर. काय काय दिसतं आपल्याला शाळेत जात असताना घरून? सांगा एक जण, कुणी सांगा माईक सुरू करून.
Trees.
Yes yes yes, very good. Trees, roads, shops, somewhere river or buildings, homes, houses, schools, gardens, mountains, somewhere mountains also. काही ठिकाणी डोंगर सुद्धा आहेत, नद्या आहेत, झाडं आहेत, झुडपं आहेत, मोठमोठ्या इमारती आहेत. अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण पाहत असतो. And in this poem our poet Nida Fazli also telling us about which things are there when children are going to school. तर आपण आज शिकूयात की नेमकं मुलं जेव्हा शाळेत जात असतात तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी कोण कोण उभं असतं. सकाळच्या प्रसन्न वातावरणात जेव्हा मुलं शाळेत जातात तेव्हा त्यांचं स्वागत करण्यासाठी नेमकं कोण कोण हजर असतं, हे अतिशय सुंदरपणे निदा फाजली यांनी या कवितेत मांडलेलं आहे. तर सुरुवातीला आपण काय करूयात, कवी निदा फाजली यांना तुम्हाला पाहायचंय का? तर त्यांच्याविषयी आपण पाहूयात, त्यांचा फोटो पाहूयात, त्यांची माहिती पाहूयात. तर आता आपण पाहूयात निदा फाजली यांच्याविषयी माहिती. Yes, look at the screen. We are learning about the poem Children Are Going to School. And The poet is Nida Fazli. You are seeing this on screen his photo. Look here. You are seeing on screen his photo. He is Nida Fazli and he is very famous. He was very famous Urdu and Hindi poet. ते एक प्रसिद्ध हिंदी आणि उर्दू कवी होते. He has written many songs and poems. खूप गीतं आणि गाणी त्यांनी लिहिली आहेत, कविता लिहिलेली आहेत. अनेक सिनेमाला सुद्धा त्यांनी गाणी लिहिलेली आहेत. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल कदाचित. एका अनेक चित्रपटामध्ये त्यांनी गीतं लिहिलेली आहेत. त्याला आपण म्हणतो लिरिसिस्ट. तर असे गीतकार आहेत, कवी आहेत, असे प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. त्यांना जी पुरस्कार मिळाले, the awards he has gained that are National Harmony Award, राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. And the second award is Padmashri given by Government of India in 2013. Padmashri या पुरस्काराने सुद्धा त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि ही जी कविता आहे मित्रांनो, Children Are Going to School, is translated from his original poem बच्चे स्कूल जा रहे हैं. खरं तर आपल्या ही जी कविता आहे, ही कविता मूळ ही उर्दूमध्ये होती, नंतर हिंदीमध्ये झाली. तिचं नाव आहे बच्चे स्कूल जा रहे हैं आणि तीच आता आपल्याला कविता आहे Children Are Going to School. तर आपण आता काय करूयात, ही कविता तिची चाल कशी आहे आणि कशा सुंदर पद्धतीने ही म्हणता येईल हे आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून ही कविता आता पाहूयात. ऐकूयात आपण की कशा पद्धतीने ही कविता.
Morning light spreads over the earth. Once again the sky bows his head in respect. For children are going to school, for children are going to school. The sun after his morning dip in the river, dressed up in his golden muslin turban, waits and smiles on one side of the road. For children are going to school, for children are going to school. Through the green top branches, breezes sing their songs of blessings, fragrant flowers awaken the sleepy roads with their melodies. At the corner of the lane, the people in his lush deep foliage waves his hands. For children are going to school, for children are going to school.
Angels of light have set out. Every road is ugly. At this hour, every particle of the earth throbs like a mother's heart. Time sitting on an old roof, fly pigeons in the sky. For children are going to school, for children are going to school. For children are going to school, for children are going to school.
So I hope that you enjoyed the poem very well. किती सुंदर आवाजामध्ये आणि सुंदर संगीतामध्ये ही कविता या ठिकाणी म्हटलेली आहे. म्हणजे सकाळचं प्रसन्न वातावरण जसं असतं, अगदी तशी प्रसन्नता या ठिकाणी आपण अनुभवली असेल. आता आपण काय करूयात, let us learn the stanza wise meaning of this poem. या कवितेचा प्रत्येक स्टांजानुसार आपण अर्थ पाहूयात, थोडक्यात अर्थ या ठिकाणी पाहूयात. I know that you have learn this poem already in your classroom, but just we have to revise it. Look at the first stanza. Morning light spreads over the earth. बघा, सकाळ झालेली आहे आणि सगळीकडं प्रकाश पसरलेला आहे, पूर्ण पृथ्वीवर प्रकाश पसरलेला आहे. Once again the sky bows his head in respect for children are going to school. आणि आकाशाने सुद्धा काय केलंय, आपली मान झुकवली आहे. बोज, वंदन करणे, अभिवादन करणे, नमन करणे ज्याला आपण म्हणतो. हे बघा, हा जो शब्द आहे बोज, बोज म्हणजे वंदन करणे, अभिवादन करणे. तर बघा, मुलं शाळेत जात आहेत म्हणजे विद्यार्थी शाळेत जात असल्यामुळं काय काय होतंय, morning light spreads over the earth, म्हणजे पूर्ण पृथ्वीवर सगळा प्रकाश पसरलेला आहे. म्हणजे मला असं वाटतं खरं तर आपण शाळेत जात आहोत म्हणजे नेमकं काय होतंय, तर आपण जसं म्हणतो शाळेत जातोय म्हणजे आपण शिक्षण घेतोय, आणि शिक्षण घेतोय म्हणजेच काय होतंय, आपण अज्ञानाच्या अंधकाराकडून ज्ञानाच्या उजेडाकडे चाललो. म्हणजे हा जो प्रवास आहे आपला शाळेत जाण्याचा, हा तिमिराकडून तेजाकडे आहे. त्यामुळे ही अतिशय सुंदर रूपक या ठिकाणी कवी निदा फाजली यांनी केलं आहे की morning light spreads over the earth for children going to school. म्हणजे विद्यार्थी शाळेत जात आहेत म्हणजे काय होतंय, पूर्ण पृथ्वीवर प्रकाश पसरलाय. कशाचा प्रकाश आहे हा? ज्ञानाचा प्रकाश. आणि दुसरी ओळ खूप महत्वाची, once again the sky bows his head in respect. बघा, साक्षात आकाश तुमचं स्वागत करायला उभा आहे आणि साक्षात आकाशाने तुमच्यासमोर डोकं झुकवलं आहे. आकाश ठेंगणं झाले तुमच्या पुढे की ते म्हणते की या मुलांना मी तुमचं स्वागत करतो, तुम्ही शाळेत जात आहात, आणि सन्मानाने ते आकाश सुद्धा तुमच्यासमोर झुकलंय, अभिवादन करते. म्हणजे इथं मला असं वाटतं कवीला असं म्हणायचंय की जर आपण खऱ्या अर्थाने शिकलो, खूप शिकलो, खूप मोठे झालो, तर आकाश सुद्धा ठेंगणं पडेल, इतकं मोठं आपल्याला व्हायचंय. आणि म्हणून ते सुद्धा सूचक या ठिकाणी कवीने व्यक्त केले. तर पहिल्या कडव्याचं तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण दुसऱ्या कडव्याकडे वळूयात. बघा, दुसऱ्या कडव्यात काय सांगितलंय कवीने, The sun after his morning dip in the river, dressed up in his golden muslin turban, waits and smiles on the one side of the road, for children are going to school. बघा किती सुंदर सांगितले. म्हणजे वर आपण पाहिलं सगळीकडे प्रकाश पसरलाय, आकाश खाली झुकलंय, बरं सूर्य सुद्धा आपल्या स्वागताला उभा आहे. सन म्हणजे सकाळी सकाळी त्यांनी काय केलंय? Morning dip in the river. Morning dip, dip म्हणजे डुबकी किंवा बुडी. सकाळी सकाळी सूर्याने काय केलंय तर सकाळी सकाळी ते नदीमध्ये डुबकी आणलेली, बुडी आणलेली. जसं आपण सकाळी सकाळी फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि मस्तपैकी युनिफॉर्म घालून चांगले कपडे घालून शाळेला जातो, तसा सूर्य सुद्धा तयार झालाय तुमच्यासाठी. काय सांगितलंय बघा, सूर्याने काय केलंय, सकाळी सकाळी नदीमध्ये, रिव्हरमध्ये त्याने डुबकी मारली, बुडी मारली आणि तो सुद्धा बरं स्नान केलंय आणि नंतर काय केलं त्यांनी, dressed up in his golden muslin turban. त्याने कपडे तर घातलेच आहेत पण त्याच्या डोक्यावर काय माहितीये का, गोल्डन मस्लिन टर्बन. गोल्डन म्हणजे सोनेरी. इथं बघा सूर्य जो दिसतो सकाळी सकाळी जेव्हा तो थोडासा वर येतो तेव्हा तो गोल्डन दिसतो. आणि मस्लिन टर्बन, टर्बन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, टर्बन आपण म्हणतो पगडी किंवा फेटा डोक्यावर जो घालतो आपण. आणि मस्लिनचा अर्थ तुमच्या पुस्तकात दिलेला आहे बघा, मस्लिनचा अर्थ तुमच्या टेक्स्ट मध्ये दिलेला आहे पेज नंबर 23 वर. तर तो अर्थ असा दिलेला आहे, a kind of a soft cotton fabric. म्हणजे काय, सुती धागा जो असतो त्याचा एक मऊ धाग्याचा प्रकार म्हणजे मस्लिन टर्बन. म्हणजे असा त्याने डोक्यावर सोनेरी असा एक फेटा सूर्याने परिधान केलाय आणि तो काय करतोय, waits and smiles on the one side of the road. तो तुमची वाट बघत उभा आहे. तुम्ही शाळेत येत आहात, तो म्हणतो या तुम्ही, मी तुमची वाट बघत उभा आहे. कुठं? एका रस्त्याच्या कडेला, आणि हसत मुखाने उभा आहे. म्हणजे सूर्य सुद्धा तुमच्या स्वागताला उभा आहे. का? कारण for children are going to school, कारण मुलं शाळेत जात आहेत. म्हणजे बघा साक्षात सूर्य सुद्धा तुमच्या स्वागतासाठी उभा आहे. हे दुसऱ्या कडव्यामध्ये इथं अतिशय सुंदर पद्धतीने कवीने सांगितलं. याचं तिसऱ्या कडवं बघा, through the green topped branches breezes sing their song of blessing. मोठी मोठी झाडं आहेत आणि या झाडांच्या वर ग्रीन टॉप्ड ब्रँचेस म्हणजे झाडांच्या ज्या मोठ्या फांद्या आहेत, उंचावरील फांद्या आहेत, या फांद्यामधून काय होतंय, ब्रिजेस. ब्रिजेस म्हणजे काय, वाऱ्याची झुळूक. मंद वारा जो वाहतो ना त्याला आपण ब्रिज म्हणतो, झुळूक. तर ही झुळूक काय करते आहे बघा, झुळूक जेव्हा वाहते, मंद वारा जेव्हा वाहतो तेव्हा त्याचा आवाज होतो, संगीत निर्माण होतं. आणि म्हणून ही जी झुळूक आहे ही काय करते तर सॉंग्स ऑफ ब्लेसिंग, आशीर्वादाचे गाणे ती म्हणते आहे. म्हणजे ही जी झुळूक आहे ती आशीर्वादाचे गाणे म्हणते कोणासाठी, for children are going to school. म्हणजे बघा तुमच्यासाठी झुळूक सुद्धा स्वागताला उभी आहे. त्यानंतर बघा, fragrant flowers awaken the sleepy roads with their melodies.
काल रात्री झोपलेले रस्ते अजून जागे झालेले नाहीयेत. काल रात्री ते झोपले होते, पण ते तर जागे होत आहेत. आणि त्यांना कोण जागे करताय? तर फ्रॅग्रंट फ्लॉवर्स, सुवासिक फुलं, सुगंधी फुलं काय करतायत? तर या झोपलेल्या रस्त्यांना जागा करतायत. आणि कशाच्या सहाय्याने? विथ their melodies, त्यांच्या सुंदर अशा मधुर सुगंधाने, आवाजाने त्यांनी या रस्त्यांना जागा केले. आणि रस्त्यांना का जागे केले? इथे फुलं म्हणतायत उठा उठा, मुलं शाळेत चालली आहेत, त्यांचं स्वागत तुम्हाला करायचं, असं रस्त्यांना ते म्हणतायत. At the corner of the lane the peepal in his lush deep foliage waves his hands. बरं, हेच नाही, कॉर्नर ऑफ the lane, रस्त्याच्या एका कोपऱ्याला, गल्लीच्या एका कोपऱ्याला पीपल ट्री म्हणजे पिंपळ, पिंपळाचं झाड उभं आहे आणि त्याची जी लश डीप फॉलेज आहे, फॉलेज म्हणजे ग्रीनरी किंवा लिफी कव्हरिंग, त्याची जी पानं आहेत ना, टवटवीत पानं, लश म्हणजे टवटवीत, डीप फॉलेज म्हणजे गर्द पानं, दाट पानं, ही काय करतायत? वेव्ज his hands, ही पानं हलतायत आणि आपल्याला टाटा बाय बाय करतायत, आपलं ग्रीटिंग करतायत, गुड मॉर्निंग म्हणतायत, असं आपल्याला तिसऱ्या कडव्यामध्ये सांगितलंय. म्हणजे ही सगळेजण मुलांच्या स्वागतासाठी उभे आहेत. चौथ्या स्टांजामध्ये सांगितलं शेवटच्या बघा, angels of light have set out, every road is a gleam. Angels of light, angel म्हणजे परी किंवा दूत, देवदूत ज्याला म्हणतो आपण, हे कल्पना आहे. प्रकाशाचे जे दूत आहेत हे काय झाले आहेत? सगळे बाहेर पडले आहेत, have set out. आणि ते बाहेर पडल्यामुळे काय झालंय? Every road is a gleam. Gleam म्हणजे काय? Shining brightly. आपल्या पुस्तकात त्याचा अर्थ दिलाय शायनिंग ब्राईटली, म्हणजे सगळे रस्ते काय होत आहेत? तर प्रकाशाने चमकत आहेत. हे प्रकाशाचे दूत बाहेर पडल्यामुळे सगळे रस्ते प्रकाशाने चमकत आहेत आणि तुमचं स्वागत करतायत. ॲट this our, या वेळेला काय होतंय? Every particles of the earth throbs like a mother's heart. म्हणजे बघा, थ्रॉब्स म्हणजे धडधडणे. जसं एखाद्या आईचं हृदय आपला मुलगा शाळेत चालला म्हणून धडधडतं त्याच्या काळजीने, त्याच्या प्रेमाने, तसं या पृथ्वीचं हृदय, पृथ्वी एक आईच आहे आपली, या पृथ्वीवरला प्रत्येक कण ना कण, एव्हरी पार्टिकल काय होतोय? मुलं शाळेत जात आहेत म्हणून त्यांचं हृदय सुद्धा धडधडायला लागले. थ्रॉब्स म्हणजे heartbeat. Time sitting on an old roof flies pigeon in the sky. आणि तुमच्यासाठी वेळ सुद्धा थांबलाय, काळ सुद्धा थांबलाय. तो कुठे थांबलाय? तर एका जुन्याच घराच्या छतावर थांबलाय. म्हणजे तो सुद्धा म्हणतोय की मुलांनो माझ्यासोबत चला, मी तुम्हाला पुढे घेऊन जातो. म्हणजे आपण काळाबरोबर चालावं हे इथे सांगितलंय. आणि सगळ्यात शेवटची ओळ जी आहे, flies pigeons in the sky, म्हणजे कबूतर सुद्धा आकाशामध्ये उडतायत. आणि मला वाटतं कबुतराचं जे उडणं आहे ना, इथं मला एक कवितेची एका जगदीश खेबुडकरांची ओळ आठवते. मला सांगा, शिक्षण घेतल्यानंतर माणूस काय करतो? आकाशामध्ये उंच उंच भरारी घेतो. आणि म्हणून शेवटची ओळ काय सांगते? तर आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. म्हणजे शिक्षणातून किंवा शाळेत गेल्यामुळं तुम्ही काय करावं? आकाशामध्ये उंच भरारी घ्यावी, उंच झेप घ्यावी, हे इथे सांगायचंय. आणि सगळ्या मुलांच्या स्वागतासाठी हे सगळे जण तुमच्यासाठी तयार आहेत. इतकं सुंदर वर्णन या ठिकाणी केलं आहे. आणि मी तुम्हाला म्हणालो की ही कविता बच्चे स्कूल जा रहे हैं ही जी निदा फाजली यांची कविता आहे यामधून ती इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केली आहे. मित्रांनो, मला असं वाटतं की स्टांझाचा अर्थ तुम्हाला सर्वांना समजला असेल. आता आपण काय करूयात तर थोडंसं फळ्याकडे येऊयात. मी फळ्यावर एक कृती तुमच्याकडून घेणार आहे. ज्या शाळा ऑनलाईन असतील त्यांनी या कृतींचं मला उत्तर या ठिकाणी द्यायचंय. सगळ्यांनी कृपया स्क्रीनवर पाहावं. एक प्रश्न मी तुम्हाला दिलेला आहे. Yes, look at the blackboard, there is one question. Write down at least 10 words to the given word. म्हणजे फळ्यावर जे तुम्हाला शब्द दिलाय, एक शब्द दिलाय मी, त्याची संबंधित 10 शब्द आपल्याला लिहायचे. तर मला कुणी कुणी एक जण सांगेल का स्कूलशी संबंधित कोणतेही 10 शब्द आपल्याला सांगायचे? कोणती शाळा सध्या ऑनलाईन आहे? कृपया माईक सुरू करून मला स्कूलशी संबंधित काही शब्द तुम्ही सांगावे.
Teacher, student.
Yes, students, very good. हा, this is one word. Another word?
Chalk.
Chalk,
Duster. Duster. Teacher.
teacher, duster, very good, very good, very good.
Scale.
Scale, very nice, very nice.
Eraser. Eraser.
Eraser, very good.
Eraser. Book. Book.
Books, books, very nice. Again,
Pencil.
notebook, very good.
Pencil.
Pencil.
Class.
So I think we have already written many words. So you are very good students. Congratulations to all students who has given me very good answers. You are really very intelligent. तुम्ही सर्व मुलं खूप हुशार आहात, कारण तुम्ही सर्वांनी अतिशय कमी वेळामध्ये ही सगळी उत्तरं मला दिलेली आहेत. तर असं आपण वेगवेगळ्या शब्दांच्या बाबतीमध्ये या कृती घेऊ शकतो की कशा पद्धतीनं संबंधित शब्द आपण लिहू शकतो. स्कूलशी संबंधित तुम्ही एवढी सगळे शब्द सांगितले तर आणखीन आपण यामध्ये शब्द घेऊ शकतो. ट्री सारखा एखादा शब्द असेल तर ट्रीवर आपण एक ऍक्टिव्हिटी घेऊयात. त्याबद्दल मला बाकीचे जे विद्यार्थी आहेत, आता बाकीच्यांना संधी देऊ आपण. जे बोलले नाहीत आतापर्यंत त्यांनी आता सांगायचा. ट्रीशी संबंधित काही शब्द सांगा मला. ट्री कोण सांगतं? ट्रीशी संबंधित काही शब्द सांगा. Tree,
Fruit.
fruits, very good.
Fruit.
Leaf. Flowers.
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 Yes, very nice, very nice.
Stem. Stem.
Stem. Very good.
Stem.
Yes.
Leaf.
Leaves. Yes, leaves, leaves.
Leaf.
Very good. Again.
Root. Root.
Roots.
Root.
Very good. Again. Tell me fast. Bark.
Water.
Yes, water, bark. Again.
Sunlight.
Trunk.
Sunlight. Light.
Sunlight.
Chlorophyll. Sunlight. Chlorophyll.
Chlorophyll. Yes, very good. Chlorophyll.
Branch. Branch.
So, really you are very intelligent and you have given me in very short period. Within second you have tell me all the words. काही सेकंदामध्ये तुम्ही मला हे सगळे शब्द सांगितले. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं, म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आता उत्तर दिली ना त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. अशा आपण कृती करूयात. आणि मला असं वाटतं आपण आता आजचा जो होमवर्क आहे त्याविषयी आपण स्क्रीनवर पाहूयात की आजचा होमवर्क नेमका कोणता आहे. तर ही झाली आपली एक कृती. होमवर्क विषयी आपण आता स्क्रीनवर पाहूया. हा, सर्वांनी होमवर्क बघा काय दिलेलं आहे. Find out the original poem बच्चे स्कूल जा रहे हैं, learn and enjoy the poem. ही जी कविता आपण पाहिली ना आता, याची जी मूळ कविता आहे बच्चे स्कूल जा रहे हैं हिंदीमधली, ती तुम्ही शोधा, ती पाठ करा, तिच्यातून शिका आणि त्याचा आनंद घ्या. कारण ही सुद्धा कविता खूप छान आहे बरं का हिंदीमधली. जशी आपण इंग्रजीमध्ये शिकलो ना आता, त्याची मूळ कविता कोणती तर बच्चे स्कूल जा रहे. गुगलवर किंवा इंटरनेटवर तुम्ही सर्च करू शकता ही कविता, आणि त्या ठिकाणी हा होमवर्क तुम्ही करू शकता. तर आता आपण हा होमवर्क सगळ्यांनी लिहून घ्या. So dear students, I think that today you have enjoyed this poem very well. You have given me very good response today, and all the students are very clever, very intelligent. Within seconds you have given me all the responses. I think that you have enjoyed this poem. I also request you in our homework that we have to search the poem in Hindi also and let's learn and enjoy the poem. आज मला असं वाटतं की या पद्धतीने तुम्ही जी कविता शिकलात निश्चितपणे तुम्हाला आवडली असेल. तर तुम्ही सुद्धा त्याचा आजचा जो गृहपाठ आहे तो गृहपाठ नीटपणे पहा, ही कविता शोधा. So I think that today is this is the we have to stop here. So do study, take care, see you, goodbye dear students. Thank you.